Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 श्रावस्ती नगर येथील फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचालित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालयात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय श्री बालाजी कल्याणकर साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते वाचनालयातील विद्यार्थ्यांना कुमारी श्वेता बुद्धे हिच्या दुसऱ्या वाढदिवसादिनानिमित्त वही, पेन आणि उजळणी वह्या यासारखे शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन माननीय सुभाषभाऊ लोखंडे यांनी केलं. प्रमुख पाहुण्यामध्ये श्री राजाभाऊ मोरे यांच्यासह संयोजन समितीतील भगवानदादा गायकवाड, सुरेखाताई गायकवाड, दिगंबरदादा हनुमंते, विनोद कांबळे सर, राहुल गायकवाड, राहुल बहादुरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित विद्यार्थ्यांना चॉकलेट व खाऊ वाटप करण्यात आले. कुमारी श्वेता बुद्धे हिच्या पालकांनी मुलीच्या वाढदिवसादिनानिमित्त समाजातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून एक प्रेरणादायी आदर्श निर्माण केला. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन व कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन माननीय राहुल गायकवाड यांनी केलं. अशी माहिती नांदेड शहर प्रतिनिधी यांनी दिली. धन्यवाद.
प्रार्थना अन हेच आमचे मागणे, हीच आमची प्रार्थना अन हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना. लाभले आयुष्य तितके ते जगावे चांगले, लाभले आयुष्य तितके ते जगावे चांगले. वाहू दे चालू पुढे ते थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो कुणाला लाभले. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना.
सागर भारतो विश्वात शोभुनी राहो, बलसागर भारतो विश्वात शोभुनी राहो. हे कणकण करी बांधिले, जनसेवे जीवन झिजले, राष्ट्रात हे उरले, राष्ट्रात प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला हो, बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, वैभवी देश चढवीन, सर्वस्व त्यास अडपीन, हे तीव्र ना कर व्यर्थ, हे त्रिवन ना करी व्यर्थ, हे
गणपती इकडं होय. ए बसा, ए जाग्यावर बस बस.
सर्वांना मिळणार आहे, सर्वांना मिळणार आहे.
ए बस, ए मागे वळ, मागे वळ. ए खाली बस, खाली बस, मागे वळ, मागे वळ. ए गणपती बस बस बस.
सगळ्या खाली बसा, एकही उठायचं नाही.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.